पॉप्युलेशन आत्ता तीनशेपर्यंत आहे, तीनशेच्या पुढे होऊ नये यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. सध्या खराडी येथे त्यांच्याच जागेवर त्यांनी शिफ्ट के केलेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. या संदर्भात आम्ही पुढे एस पी सी ए आणि त्यांना सोबत बोलून एक मीटिंग होणार आहे. पाळीव प्राणी म्हणजे असावेत घरी आणि ते आपले कंप म्हणजे कंपेनियन म्हणूनच असतात आणि Animal Lover आहे, मी पण Animal Lover आहेत आणि सगळेच ज्या पद्धतीने आपण पाळतो पण त्या नियमात असावेत.
मॅडम, हडपसरमधल्या सोसायटीमध्ये जवळपास साडेतीनशे मांजरं पाळल्याचा प्रकार समोर आला होता. आता त्याच्यावरती कारवाई करण्यात आली आहे आणि आता तिथनं मांजरं दुसरीकडे शिफ्ट करण्यात आले. नेमकी कशा पद्धतीने हे कारवाई करण्यात आली?
पुणे महानगरपालिका S P C A, district S P C A आणि पोलीस बंदोबस्त यांच्यासोबत आम्ही संयुक्तिक जी कारवाई केलेली आहे. एकवीस तारखेला परत आम्ही मार्बल बाउंटी या ठिकाणी गेलो होतो आणि आमचं रिइन्स्पेक्शन याबद्दलच होतं, कारण त्यांनी आम्हाला दोन अठ्ठेचाळीस तासाची आधी मुदत दिली होती. नंतर मुदत वाढवून त्यांनी तीन ते चार दिवसानंतर तुम्ही स्वतः येऊन पाहणी केल्यास ते आम्ही स्वतःच तिथून स्थलांतर केलेले आढळतील असं त्यांनी स्वतः रिंकू भारद्वाज यांनी मला बोलले होते. त्यामुळे आम्ही जाऊन परत पाहणी केली. त्यावेळेस सगळ्या मांजरी तिथून योग्यरित्या हलवण्यात आलेल्या होते आणि स्वच्छता पण आढळून आली. आणि ह्या संदर्भात मोस्टली आम्हाला ज्या सगळ्या पद्धतीने मला सहकार्य मिळालं ते आमचे एस पी सी एचे सगळे सहकारी डॉक्टर्स होते आणि प्रामुख्याने मी सांगेल महानगरपालिकेचे माननीय आयुक्त sir Rajendra doctor Rajendra Bhosale sir, नंतर आमचे ॲडिशनल कमिशनर पृथ्वीराज सर, नंतर नीना बोराडे आमच्या एम ओ एच मॅडम आणि तसेच पशुसंवर्धन विभागातल्या विभागातले एस पी सी एचे मुकणे सर आणि परिहार सर व स माझ्या सगळे सहकार्यांनी पी एम सीचे सगळे जेवढे आमचे सहकारी होते त्यांच्यासोबत ही योग्यरित्या आम्ही कारवाई केलेली आहे.
मॅडम, आता ते मांजरं कुठे शिफ्ट करण्यात आले आणि त्यांची काय व्यवस्था?
सध्या खराडी येथे त्यांच्याच जागेवर त्यांनी शिफ्ट के केलेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. या संदर्भात आम्ही पुढे एस पी सी ए आणि त्यांना सोबत बोलून एक मीटिंग होणार आहे. त्यामुळे त्यावेळेला डिटेल आम्ही सगळं त्यांच्याकडनं घेऊन मग पुढील जे actually M M C act आणि ए डब्ल्यू बी आयचे जे रूल्स असतात म्हणजे स्टरलायझेशन आणि वॅक्सिनेशन करून घेणे, कारण ह्या सगळ्या गोष्टी तिथे आम्हाला आढळून आल्या नव्हत्या. त्यामुळे आम्ही स्टरलायझेशन सगळ्या जेवढ्या कॅट्स तिथे नसतील त्या सगळ्या त्यांना स्टरलाइज करणे, वॅक्सिनेशन करणे हे सगळं आमची जबाबदारी असणार आहे. त्यामुळे आम्हाला ते लवकरात लवकर करून घ्यायचं आहे.
आता ते मांजरांची होईल पुढे व्यवस्थित?
हो, आता त्यांनी त्या खाण्यापिण्या आणि सगळ्याची सोय ते करतात आहे, पण जी इथून पुढे त्याची संख्या लोक म्हणजे त्या ॲक्च्युली कसं असतं, पॉप्युलेशन आत्ता तीनशेपर्यंत आहे, तीनशेच्या पुढे होऊ नये यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्हाला पी एम सीमार्फत जे आम्ही ए बी सी रूल्स अनुसार टू थाउजंड ट्वेंटी थ्री जो फॉलो करतो आणि ए बी सी म्हणजे ॲनिमल बर्थ कंट्रोल प्रोग्राम जो आमचा असतो, जो कॅटसाठी पण आम्ही दोन हजार एकवीसमध्ये स्टार्ट केला आहे, तो आम्ही नक्कीच करून घेणार आहे.
इतर लोकांना काय तुमचं आव्हान असेल जे
आता याबद्दल आम्ही कालच जसं आम्हाला ॲडिशनल कमिशनर सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की महानगरपालिकेच्या अंतर्गत जेवढे म्हणजे रहिवासी आहेत किंवा ज्यांच्याकडे परवाने घेतले नसतील, तर मी प्रामुख्याने सगळ्या सिटीजनला हे सांगेल की पाळीव प्राणी म्हणजे असावेत घरी आणि ते आपले कंप म्हणजे कंपॅनियन म्हणूनच असतात आणि Animal Lover आहे, मी पण Animal Lover आहेत आणि सगळेच ज्या पद्धतीने आपण पाळतो, पण त्या नियमात असावेत. म्हणजे ए डब्ल्यू बी आयचे रूल्स किंवा एम एम सी ॲक्ट जे आहे महानगरपालिकेचे, ते सगळे रूल्स अँड रेग्युलेशन तुम्ही फॉलो करा, एवढंच मी सांगेल.
रूल्स पाळले नाही तर कारवाई केली जाईल का?
हो, नक्कीच. ॲक्च्युली रूल्समध्ये तुम्ही नसाल तर तुमच्या जसं ह्या प सोसायटीमधनं ज्या कंप्लेंट जशा येत गेल्या आहेत तसंच तशा पद्धतीचं काही घडू नये यासाठी तरी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा.